महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटना यांच्याकडून त्र्यंबक नगर परिषद समोर बेमुदत संप आंदोलन करण्यात येत आहे. एकच मिशन सेवार्थसह जुनी पेन्शन अनेक नगर परिषद नगरपंचायतीमधील अधिकारी व कर्मचारी यांच्या समस्या मांडण्यात येत आहे. महाराष्ट्र शासन अंतर्गत नगर परिषद नगरपंचायतीमधील राज्य संवर्ग तीन हजार अधिकारी व स्थानिक साठ हजारवर कर्मचारी यांना अद्याप राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी झालेली नाही. तसेच जुनी पेन्शन योजना बंद झाल्याने आजपासून बेमुदत संप त्र्यंबकेश्वर नगर परिषदेसमोर करण्यात येत आहे. यावेळी आंदोलनकर्त्यांनी नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनोगत व्यक्त केले.
महाराष्ट्र राज्य संवर्ग संघटनेचे अधिकारी तथा कर्मचारी आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून बेमुदत संपावर जात आहे. आमच्या विविध स संघटनेच्या विविध मा मागण्या आहेत, परंतु शासन आम्हाला त्या मागण्यांवर केराची टोपली दाखवत आहे. तरी आमची महत्त्वाच्या काही मागण्या आहेत, ज्या की आमची जुनी पेन्शन असो किंवा सेवार्थ I D असो, हे कुठलीच मागणी आमची शासन त्याच्यावर दखल घेत नाही आहे. तरी त्या कारणाने आजपासून महाराष्ट्र राज्य संवर्ग संघटनेचे सर्व अधिकारी कर्मचारी हे बेमुदत संपावर जात आहे. दोन हजार पाच नंतर सर्व कर्मचारी अधिकारी यांना एन पी एस ला प्रणाली लागू करण्यात आली, परंतु नगर परिषद अधिकारी तथा कर्मचारी वर्गाला कुठल्याही प्रकारचं धोरण राबवण्यात आलं नसून ना जुनी पेन्शन योजना आणि देण्यात आली नाही, तर त्याचप्रमाणे नवीन N P S national pension स्कीमसुद्धा लागू करण्यात आली नाही. तसेच आमच्या एकाही कर्मचाऱ्याला आतापर्यंत सेवार्थ I D असो किंवा प्राण नंबर देण्यात आला नाही. या सर्व कारणांमुळे मोठ्या प्रमाणात अधिकारी तथा कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे आणि त्याचं रूप आज कामबंद आंदोलनात झालं आहे.
आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्र राज्य संवर्ग कर्मचारी संघटनेचे सगळे सदस्य संपावर जाण्यात जात आहेत. शासनाकडून आम्हाला दोन हजार पाच नंतर जे पण कोणी जॉईन झाले त्यांना आत्तापर्यंत कुठलीही पेन्शन नाही. त्यातल्या त्यात जे सरकारने एन पी एस सुरू केले, आम्हाला एन पी एस पण लागू करण्यात आले नाही आहे. त्यासह इतर अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. तर अशामुळे आम्ही आजपासून बेमुदत संप करण्याचा निर्णय घेतला असून आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही सर्वजण संपावर जात आहेत. एकच मिशन.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर.
कोण म्हणे देणार नाही.